सांगली विश्रामबाग पोलीस ठाणे हद्दीतील अश्विनकुमार मुळके याच्या खून प्रकरणातील संशयित आरोपीच्या मुसक्या आवळल्या. आठ तासात तपास करीत आरोपींना बेड्या ठोकल्या. विश्रामबाग पोलीस ठाणे सांगली व स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा सांगली या टीमची दमदार कामगिरी. सविस्तर माहिती अशी की विश्रामबाग पोलीस ठाणे हद्दीमध्ये दिनांक चौदा तीन दोन हजार चोवीस रोजी रात्री एक वाजण्याच्या सुमारास नवीन वसाहत गुरुद्वारजवळ अश्विनकुमार मल्हारी मल्हारी मुळके याच्यावर अपरात्री काही अज्ञात सहा सात व्यक्तींनी धारदार शस्त्राने वार करून तसेच स्टंप व फरशीने मारहाण करून त्याचा खून करण्यात आला होता. या संदर्भात गणेश महादेव हाताळे, राहणार नवीन वसाहत सांगली यांनी विश्रामबाग पोलीस ठाणे सांगली येथे, जिल्हा सांगली येथे फिर्याद दाखल केली होती. सदर या गंभीर गुन्ह्याच्या अनुषंगाने खून झालेल्या घटनास्थळी तात्काळ सांगली जिल्हा पोलीस अधीक्षक श्री संदीप घुगे, अपर पोलीस अधीक्षक रितू खोखर मॅडम, उपविभागीय पोलीस अधिकारी प्रणील गिल्डा आणि विश्रामबाग पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक ईश्वर ओमासे व स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा सांगलीचे पोलीस निरीक्षक सतीश शिंदे यांनी आपल्या पथकासह घटनास्थळी भेट दिली. तसेच तातडीने या खुनातील संशयित आरोपीच्या शोधासाठी सांगली जिल्हा पोलीस अधीक्षक श्री संदीप घुगे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली विश्रामबाग पोलीस ठाणे गुन्हे प्रकटीकरण शाखेचे एक पथक, स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे एक पथक अशी दोन पथके तयार करून सदर पुण्यातील आरोपी यांना शोध घेण्याकरिता तपासाची चक्री वेगाने फिरवत तपासासाठी रवाना करण्यात आली. सदर या टीमने जलद तपास करत खुनातील काही आरोपी व पोलीस पथकाच्या हाती लागले. हा तपास करीत असताना सर्वच सात संशयित आरोपी अजय उर्फ अजित पांडुरंग खोत, वयवर्ष तेवीस, वडरगल्ली सांगली, सुजित दादासो चंदन शिवे, वयवर्ष एकोणतीस, राहणार नवीन वसाहत सांगली, कुणाल प्रशांत पवार, वयवर्ष बावीस, राहणार वडर कॉलनी, विकी प्रशांत पवार, वयवर्ष तेवीस, राहणार वडर कॉलनी सांगली, गणेश रामप्पा ऐवळे, वयवर्ष छत्तीस, राहणार गोकुळनगर सांगली, अमोल गंगप्पा कुची कोरवी, वय अठ्ठावीस, राहणार वडर गल्ली सांगली, अर्जुन हनुमंत पवार, बावीस, वडर गल्ली सांगली हे सर्वजण पोलीस पथकाच्या हाती लागले. हे सर्व संशयित आरोपी पोलीस रेकॉर्डवरील असून त्यांच्यावर खून, खुनाचा प्रयत्न तसेच मारामारी, जबरी चोरी अशा प्रकारचे गुन्हे दाखल होते. ते सदरचा गुन्हा करून पसार झाले होते. याचा तपास वेगाने करत विश्रामबाग पोलीस ठाणे गुन्हे प्रकटीकरण शाखेने व स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेने ही दमदार कामगिरी करत सदर या खुनातील संशयित आरोपीच्या मुसक्या आवळल्या व त्यांना जेरबंद केले. ही दमदार कामगिरी या पथकाने केली.